You are watching Goa TV 24.
चालकांच्या चुकीमुळे 18 प्रवाशांनी काढली संपूर्ण रात्र रस्त्याच्या कडेला. याला जबाबदार कोण? काल संध्याकाळी परनेम ट्रॅफिक सेलने विशेष मोहीम राबवली होती. यावेळी 2 MH passing ट्रॅव्हल्सचे चालक दारू पिऊन आढळले. पोलिसांनी आपले कर्तव्य बजावत त्यांना ताब्यात घेतले. परंतु या घटनेमुळे बाकीचे प्रवासी म्हणजे 18 लोकांनी संपूर्ण रात्र रस्त्यावर काढली. या 18 जणांमध्ये 2 रुग्ण, एक गरोदर महिला, इतर विद्यार्थिनी, बालक, वृद्ध असे होते. हे सर्वजण 2 ट्रॅव्हल्समधून लातूर होऊन गोव्याला फिरायला आले होते. पण चालकाच्या चुकीमुळे इतर प्रवाशांना नाहक त्रास सोसावा लागला. त्याचबरोबर पोलिसांचे देखील ही जबाबदारी होती ती इतर प्रवाशांची, खास करून त्यामध्ये असणाऱ्या महिलांची काळजी त्यांनी घ्यायला हवी होती, पण तसं घडलेलं दिसत नाही. आम्ही PI Vishwajit Chodankar यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की आम्ही कारवाई केल्यानंतर आम्ही त्यांना हॉटेल किंवा पोलीस स्टेशनमध्ये राहण्यास सांगितले, परंतु त्यांनी ऐकले नाही. या प्रकरणांमध्ये कोण खरं बोलतं किंवा खोटं बोलतं यापेक्षा प्रवाशांची जबाबदारी ही गोवा पोलिसांची आहे, हे गोवा पोलिसांनी लक्षात ठेवावे, कारण गोवा पोलीस हे कार्यक्षम पोलीस ओळखले जाते.
नाव श्रीकांत हसुरे.
काय घडलं नेमकं?
काय नाही, ट्रॅफिक पोलिसने आमची गाडी थांबवली. ड्रिंक अँड ड्राईव्हमध्ये ड्रायव्हर आहेत म्हणून म्हणले, आणि आपण रिक्वेस्ट केली तरी ते ऐकायला तयार नव्हते. रात्री गाडी चाव्या वगैरे घेऊन गाडी पुढं घालून घेऊन गेले पोलीस चौकीला.
आणि ते म्हणत होते काहीतरी तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये वगैरे या म्हणून.
पोलीस स्टेशनला असं काही म्हणलं नाही. आम्ही हायवेच्या बाजूला झोपतो आता बाबा म्हणलं, इथं तुम्ही गाडी नेल्यावर आम्ही काय करणार म्हणलं. त्यांनी म्हणले तुम्हाला दुसरी गाडी बोलून पाठवून गोळा करून दुसऱ्याला गाडीत घेऊन जाऊ, तुमच्यावर केस करू म्हणून आमच्यावर दामदडप केलं.
ओके. ते पोलीस आम्ही ज्यांना ज्यावेळी पोलिसांना संपर्क साधला त्यावेळी म्हणतात त्यांना आम्ही सांगितलेलं पोलीस स्टेशनमध्ये या किंवा कुठेतरी लॉजमध्ये चला, असं काहीतरी.
नाही, त्यांनी म्हटलंच नाही.
खोटं बोलायलेत सर, त्यांनी काहीच बोललेलं नाही. त्यांनी पहिल्यांदा आमच्या गाडीच्या चाव्या काढून घेतल्या, ड्रायव्हरला बाजूला बसवलं, एक गाडी तर स्वतः चालवत नेले आणि एक गाडी ड्रायव्हरला चालवायला लावून घेऊन गेले.
स्वतः त्यानेच बसले गाडीवर.
तर आमचा काही विचार केला, आम्ही विचारलं तर आम्हाला म्हणले बस पकडून बसनी जा कुठं जायचंय.
कुठं जायचंय तिथं बसमध्ये जावा तुम्ही.
आमची त्यांनी कसलाच विचार केलेला नाही सर. उलट आम्ही त्यांना रिक्वेस्ट करत होतो की आम्हाला कुठेतरी गावात तरी पोहोच करा, लॉजवर तरी पोहोच करा, आम्ही तिथं राहू शकू.
सेफ जाग्यामुळे.
ते पण ऐकलं नाही सर त्यांनी. आमचं काहीच न ऐकत आमची गाडी घेऊन गेलेले.
आणि तिथं आतरण करून बसला होता तर त्याने म्हणले दुसरी गाडी बोलून तुम्हाला पण उचलेन आणि केस टाकेन तुमच्यावर म्हणले.
हा, तुमच्यावरच केस टाकीन म्हणले आम्हाला. उलट तिथं जास्त बोललात तर तुमच्यावर पण केस टाकीन म्हणले.
हा.
ऑफिसरचं नाव काय होतं?
नाही.
का कोण?
पाळणे.
पाळणे म्हणून.
ओके.
त्यांच्यासोबत दुसरे तिघं चौघ जण होते
पेडणे ट्रॅफिक पोलीस चौकी.
ठीक आहे, चौघ होते.
सर. सगळ्यांच्या हातापाया पडून आम्ही रिक्वेस्ट केल्या, पण एकानंही ऐकलं नाही. किमान त्यांचे एवढं तरी त्यांचं काम होतं सर, आम्हाला इथं गाव जवळ कोणतं आहे त्या गावापर्यंत तर त्यांनी आम्हाला नेऊन पोहोच करायला पाहिजे होतं. किमान पोलीस स्टेशनमध्ये तरी त्यांनी आम्हाला न्यायला पाहिजे होतं. पण इतका मोठा गुन्हा नव्हता की त्यांनी आम्हाला असं रस्त्यावरती सोडून सगळ्या गाड्या घेऊन तिथं जाऊन शिक्षा करण्याची. म्हणजे गाडीमध्ये दारूच्या बॉटल नेतात, त्यांना तुम्ही मोकाट सोडता आणि आमच्या फक्त काय तर आम्ही फॅमिली फिरायला आलो म्हणून तुम्ही आमच्यावरती असा अन्याय करता का?
ओके.